नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीनंतर अनेक हालचालींना सुरू झालेल्या आहेत. महाविकास आघाडीने महायुतीला झटका देत आपल्या जागा राखल्या आणि भाजपचा, शिंदे गटाचा आणि अजित पवार गटाचा अनेक ठिकाणी मोठ्या दिग्गजांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे शिंदे गटातील भाजपातील अनेक आमदार हे महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. शिंदे गटाचे हेच ते सहा आमदार आता ठाकरेंच्या संपर्कात असून ते लवकरच मातोश्रीवर प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची सूत्रांची माहिती आलेली आहे. जवळच्या ठाकरेंच्या एका नेत्याने नाव नाव न सांगण्याच्या अटीवर त्या आमदारांची नावं सांगितली आहेत. ते सहा आमदार ज्यांना आपल्या राजकीय भवितव्याची चिंता शिंदे गटात राहून होती, त्यांनी कधीही मातोश्रीवर टीका केली नाही असे सहा आमदार म्हणजेच त्यामध्ये पहिलं नाव येतं सुहास कांदे, दुसरे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, तिसरे लता सोनवणे, महेंद्र दळवी, मंत्री संजय राठोड आणि दिलीप लांडे या सहा आमदारांची नावं समोर आलेली आहेत. यांचा प्रवेश लवकरच मातोश्रीवर होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला हळूहळू धक्के बसण्यास सुरुवात झालेली आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जास्तीत जास्त आमदार ठाकरेकडे येऊन ठाकरेंच्या पक्षात प्रवेश होणार असं दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या आमदारांना ठाकरेंनी परत पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.